नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nisarg vlogs या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे बाप्पा विराजमान, म्हणजे बाप्पांचा आज दुसरा दिवस आहे आणि आज आहे ऋषीपंचमी. तर आज आपण कवळ्याची भाजी करणार आहोत आणि आपल्याकडे ऋषीचा उपवास पण करतात आणि कवळ्याची भाजी आणि भाकरी किंवा भात खाऊन तो सोडतात. आणि आज बैलाच्या कष्टाचं खायचं नसतं म्हणून कवळ्याची भाजी करतात. तर आज कवळ्याची भाजी आपण करणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये कवळ्याची भाजी कशी करतात आणि कसा उपवास सोडतात, काय पूजा करतात, कशी पूजा करतात, ते सगळं या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर स्टे ट्यून. आज मस्त ऊन पण पडे पडलेलं आहे, क्लायमेट पण छान आहे. आणि हे आमचं शेत आणि ही आपली नवीन चूल. आज काय मम्मी?
ऋषीपंचमी,
ऋषीपंचमी.
हे ऋषीची भाजी.
हम्म, त्यात काय काय आहे?
याच्यात टाकलाय हे डेट, भोपला, हा पा डेटचा पाला आणि अजून हा कवला याच्यात आहे, हा कवला आणि हे भेंडे,
हम्म हम्म कवळा, कवळा साफ केलेला आहे, भेंडी, आळूची पानं
आळूची पानं, एवढं.
आणि खोबरं आणि मिरचीचं वाटण, मीठ.
हा वाटण, मीठ. जे कष्टाचं खात नाही, गावठी भाजी झालेली खायची.
हां, आणि याच्या इथंच आपण भात आणि भाजी करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. काय भाताला पाणी.
भाताला पाणी. हं. आता ही भाजी घालून घेतो, धुवून टाकायची आहे ना आपल्याला.
आता आपण कवळ्याची भाजी करतोय. ही सगळी भाजी मिक्स करून, म्हणजे भोपळा, देठ, देठाचा पाला,
तेल बिल कांदा बिंदा काही नाही, काहीच नाही,
हां, कांदा, लसूण आणि तेल काहीच न घालता ही भाजी करतात.
नुसती भाजी, नुसती पाय पाल्याचीच भाजी.
हां, आणि काय दे त्यात आपण काय काय टाकलं? भोपळा, देठ, देठाचा पाला आणि शिराळ.
भोपला, देठ, पाला,
मगाशी शिराळ नाही दाखवलं, भेंडी.
शिराली. हम्म
हां, शिराळ, भेंडी आणि कवळा, कवळ्याचा पाला ना.
हम्म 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 तो आता टाकते. ही अशीच वाफेवर शिजवायची नुसती, बाकी काही नाही टाकायचं याच्यात.
हम्म. आणि हा कवळ्याचा पाला, हे सगळं धुवून घ्यायचं आधी आणि मग
हा कवला हे काल सा हा साफटीप करून ठेवलेला आहे, हे असंच टाकायचं. काय पाणी लागलाय बघ त्याला, काय नाही ना.
हम्म पाणी नाही पकडत तो पाला, नंतर मग त्याला पाणी सुटतं
हा
शिजत ठेवल्यानंतर.
आता ही नुसती वाफेवर शिजवायची, काय नाही टाकायचं. नंतर भा हे टाकायचं त्याच्यात वाटण, मिरची मिरची आणि खोबरं खोबरं नंतर मग मीठ आणि चिंच टाकायची, बाकी काही नाही.
वाटणामध्ये काय काय घे घेतलं आपण? मिरची आणि खोबरं, नंतर मीठ टाकायचं. हां,
शिजल्यानंतर मीठ आणि खोबरं.
शिजल्यानंतर वाटण टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि चिंच.
हम्म एवढंच.
हां,
चिंच टाकायचं म्हणजे काय ते आंबटपणा पाहिजे ना म्हणून.
कारण त्यात आळूचं पान पण असतं.
हा,
आळूचं पान सांगायला विसरलं
आलूचं पण टाकलेलं आहे.
ना आपण, ह्याच्यात सांगायला विसर.
हम्म ही आता झाली वाफीनी होईल. नुसतं याच्यात काय नाही टाकलं.
झाकण काढलेलं आहे, त्याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. आणि किती मिनिटं झाली?
झाली आता पाच दहा मिनिटं
पाच दहा मिनिटांनी हे झाकण उघडलंय, तर ढवळून दाखव. हे बघा, बघा त्याला असं वाफेनीच पाणी सुटलंय.
झाली. आता चिंच आणि हे टाकायचं वाटण.
हम्म अजून एवढी शिजले नाहीये, देठ शिजायला थोडा टाइम जातो.
शिजली का थोड्या वेळाने भोपळा शिजायला पाहिजे. हम्म भोपळा शिजायला हवा.
हम्म भोपळा शिजायला हवा.
भात ठेवते तिकडं.
भाताचं पाणी पण गरम झालं असतं, म्हणून हे पायनू तांदूळ आहे, त्याला पायनू बोलतात, जे त्यांच्या कष्टाचं घेतलेलं नसतं ते, म्हणजे शेण वगैरे आपल्या भाताला टाकलेलं नसतं ते. शिजत आलं,
थोडासा काढला पाणी. शिजली.
शिजली.
हम्म शिजली. आता वाटण टाकतोय एवढा, चटणी आणि खोबरं.
हम्म.
आता ती मिळून येईल. अशी शिजली तर मग ते गुळ आणि हे टाकायचं.
भात पण
थांब. हम्म.
वाटण टाकलाय, भाजी झाली आता.
हम्म.
आणि हे चिंचेचं पाणी, हे चिंचेचं पाणी टाकायचं आहे.
आणि कीड कुठं आहे? कीड कीड कुठं आहे?
हम्म.
कीड कीड कुठं आहे?
थांब दीदी,
कीड कुठं आहे? कीड कीड कुठं आहे?
नंतर मग हे गुळ टाकायचं आहे त्याच्यात झाल्यानंतर.
थोड्या वेळाने गूळ टाकायचा.
हा, थोड्या वेळाने
चिंच आणि गूळ एकत्र टाकलं तरी चालतंय ना?
चालतं, पण तो लालच काढायची आहे ना. झाला.
हे बघा ऋषीची भाजी मस्त तयार झाले, शिजले. आता आंघोळ करणार, मग ऋषींची पूजा करायची आणि मग उपवास सोडायचा. आता आंघोळ करून झाली, आता पूजा करू. ये
तिची चालली पूजा करायला.
ते बाप्पाच्या ऋषी.
हे बघ, हे जे सात खडे आहेत ज्याची मी पूजा करते, हळद कुंकू वाहून त्याची पूजा करायची. हे सात खड्याला सप्तऋषी असं म्हणतात. त्याची पूजा करायची, मनोभावे नमस्कार करायचा आणि आपला जो नैवेद्य आहे भात, चटणी आणि कवळ्याची भाजी, तर तो उपवास सोडायचा.
दक्ष जेवायला या बोल, जेवायला या बोल. आई, आवाज बघते.